अरे भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो. भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो. भुजबळ साहेब, आगे बढ़ो.
भुजबळ साहेब, आगे बढ़ो. भुजबळ साहेब, आगे बढ़ो.
चला चला, मागे.
भुजबळ साहेब, आगे बढ़ो. भुजबळ साहेब, आगे बढ़ो.
बाजूला.
सर्व पदाधिकारी.
आपलं जे पितृस्थान आहे, आपलं जे आशास्थान आहे, आपलं जे देवासमान बांधलेलं देवस्थान आहे.
तुम आगे बढ़ो.
विकी.
त्यामुळं आज आपण सर्व या ठिकाणी
नमस्कार, मी सुनैना यवतकर, यवतमाळवरनं आली आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की भुजबळ पॅटर्नमुळे युती सरकार विजयी झालेलं आहे. प्रत्येक ओबीसीने युती सरकारला मतदान करून त्यांना मताधिक्यानं निवडून आलेलं आहे. जो एवढं मताधिक्य दिसत आहे, एवढे सारे आमदार दिसत आहेत, ते केवळ भुजबळ साहेब यांच्या भुजबळ पॅटर्नमुळे, ओबीसी एकत्रित आल्यामुळे. मात्र भुजबळ साहेबांना टार्गेट करून, जे ज्येष्ठ नेते असताना त्यांना टार्गेट करून जे मंत्रिमंडळ मिळाले, मंत्रिमंडळामध्ये त्यांना समावेश केला नाही, त्यांना मंत्रिपद दिल्या गेलं नाही, याची खंत प्रत्येक भुजबळ प्रेमींना आहे. आणि तो जर न्याय त्यांना मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू. इशारा करतो सरकारला की पुढच्या कारवाईसाठी त्यांनी तयार राहावं. भुजबळ साहेबांना न्याय मिळालाच पाहिजे. भुजबळ साहेबांनी कुठलंही पद मागितलेलं नाही आहे. मात्र आमच्या ओबीसीच्या नेत्याला, योद्ध्याला जर पद मिळालं नसेल तर तो एकट्या भुजबळांचा अपमान नाही, तो संपूर्ण ओबीसी समाजाचा, बहुजनांचा अपमान आहे. तो आम्ही कदापि सहन करणार नाही. निषेध करतो.
नमस्कार, मी नागपूर जिल्हाध्यक्ष. आमचे जे आदरणीय छगन भुजबळ साहेब आहे, ते भरपूर मतांनी निवडून आल्यावर सुद्धा त्यांना आज मंत्रिपद मिळालं नाही. याचं नेमकं कारण काय हे आम्हाला आवरून सांगायला पाहिजे महायुतीनी. आणि भुजबळ साहेबांनी ओबीसी नेता म्हणून प्रत्येक ओबीसीसाठी त्यांनी कित्येक वर्षापासून लढा घेतलेला आहे आणि अजूनही ते लढत आहे. त्यांच्याशिवाय कुठलाही नेता अजूनपर्यंत ओबीसीसाठी लढला नाही आहे आणि म्हणून आमच्या ओबीसी नेत्यांना नाराज करून मंत्रिपद दिलं नाही, त्यामुळे आमचा विरोध आहे की आमच्या भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळावं आणि त्याचसाठी आम्ही मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित झालेलो आहे. तर आमचा हा जो मनोगत आहे ते आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी एकत्र झालेलो आहोत आणि भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळालंच पाहिजे, ही आमची मागणी आहे.